एक 5 मिनिटाला झाकून ठेवायचं. Hello everyone, good morning. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, इकडे मी तांदूळ धुवून स्वच्छ वाळत घातलेले आहेत फॅनच्या खाली आणि दळण करायचं आहे. ही आहे नाचणी आणि पाण्याचा सध्या खूप प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे पाणी विकत आणायला लागतंय. माझं जे घावनांचं पीठ होतं तांदळाचं ते संपलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं ऊन पडलं होतं, म्हटलं थोडंसं तांदूळ धुवून स्वच्छ सुकवत ठेवावेत आणि सोहमला पण द्यायचं आहे थोडं, त्याला पण तिकडं ब्रेकफास्ट करायला सकाळी घावणं वगैरे बनवून खायला येतात, त्याच्यामुळं त्याच्याकडे असं ही काईल आहे माझी, इकडून मी त्याला दिलेली आहे आणि तिथं तो सकाळी बनवतो. आणि कसं धुतलेल्या तांदळांचं थोडंसं छान असे घावणं होतात, नॉर्मल पिठाची पण होतात पण धुतलेल्या तांदळाच्या पिठाची चांगली होतात जास्त. आणि आता आज सकाळी ब्रेकफास्ट बनवायचा आहे. सकाळी मॉर्निंग वॉक वगैरे सगळं झालेलं आहे माझं आणि थोडंसं ऊन होतं आज, थोडं थोडंसं बरं वाटते सकाळी थोडं फिरायला पण. आणि मग आता आलेली आहे आणि आता तयारी करते आहे. मी जायच्या आधी तयारी करून ठेवलेली, म्हणजे बटाटे वगैरे उकडून ठेवलेले, त्याच्या सगळ्या आवडीचा ब्रेकफास्ट बनवते, कारण आता ह्या आठवड्यात तो जाणार आहे परत रिटर्न, त्याच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, त्याच्या फायनल एक्झाम झाल्यानंतरच्या ह्या सुट्ट्या होत्या, त्यामुळे तो आलेला. आणि आता परत काय माहीत दिवाळीला येईल की गणपतीला तर नाही, त्याला जास्त दिवस सुट्टी नसते, त्यामुळे तो आता मला वाटतं दिवाळीलाच येईल. त्याच्यामध्ये आधीमध्ये सुट्ट्या नसतात आणि असल्या तरी बी 1-2 दिवस, त्यामुळे 1-2 दिवसात कुठे ये आणि जा, मुंबईला या, इकडं Ambernath ला यायचं म्हणजे थोडा 1-2-4 दिवस सुट्टी पाहिजेत, जा जा ये ये जमत नाही पावसाळ्यात, म्हणून तो आता एकदम दिवाळीलाच येईल. आणि इकडं मी तयारी करते आहे पराठे बनवण्याची. तर बटाटे सगळे व्यवस्थित अगदी सोलून घेतलेले आहेत आणि चॉपरमध्ये कांदा मिरची हे सगळं मी बारीक करून घेणार आहे. चॉपरमध्ये थोडंसं बारीक केलं की कसं छान बारीक पण होतं आहे आणि बरं पडतं आहे. आता हे बघा बटाटे आहेत ते अगदी स्मॅश करून घेते, असे स्मॅश करून घ्यायचे किंवा किसून घ्यायचे. आपण नुसते हाताने बटाटे जर तोडले ना तर मध्ये मध्ये चंक्स राहतात आणि मग ते पराठे करताना पराठे फुटतात आणि फुगत नाहीत. तर याच्यामध्ये चाट मसाला, गरम मसाला, थोडासा ओवा घातला आहे. ओवा तुम्ही पिठामध्ये पण घालू शकताय. बघा ते चॉपरमध्ये की नाही मिरची थोडीशी बारीक झाली नाही, जी बारीक झाली नाही ती मी काढून टाकली आहे. आणि त्याच्यापुरतेच पराठे बनवायचे आहेत. थोडासा कांदा घालायचा, खूप सारा कढीपत्ता, कोथिंबीर, असं कढीपत्ता पण घालायचा, खूप छान टेस्ट येते. आणि थोडंसं लाल तिखट पण घालायचं, लाल तिखटामुळं पण पराठे अगदी मस्त खमंग लागतात. आणि थोडासा चाट मसाला, हे विसरायचं नाही, चाट मसाला म्हणजे आठवणीनं घालायचा. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये जो मॅगी मसाला असतोय ना तो पण घातला तरी चालेल, पण मॅगी मसाल्याची टेस्ट मला आवडत नाही विशेष पराठ्यामध्ये, त्यामुळे मी घालत नाही. आणि आता मस्त असे पराठे बनवून घेते. सोहम पुरतेच पराठे करणार आहे, मी एखादा पराठा खाईल, जास्त नाही खाणार, कारण की बटाट्यामध्ये खूप स्टार्च असतं आणि कार्ब्स असतात, शुगरसाठी बटाटा चांगला नाही, त्यामुळं बटाट्याचे काही पदार्थ सध्या मी खात नाही आहे, कारण की थोडंसं आपलं जपूनच राहिलेलं बरं. थोडंफार म्हणजे शुगरचं माझं खूपच हाय शुगर होती माझी, आता थोडी कंट्रोलमध्ये आहे आणि मी त्याला कंट्रोल बरंच केलं आहे. थोडंसं माझं स्वतःचं वॉकिंग असते, त्याच्यानंतर एक्सरसाइज असतात, त्यामुळे थोडीशी बऱ्यापैकी माझी शुगर आता कंट्रोल आहे त्याच्यामुळं. आणि आता मस्त शेकून घेते पराठे की नेहमी अशा मीडियम फ्लेमवरती शेकायचे. मीडियमवर केले ना असे छान असे खरपूस भाजले जातात, जास्त पण असे जाळायचे नाही. मला की नाही असं ते जाड पराठा असा आवडत नाही, काय माहिती कुठलाही पदार्थ असा जाड करूच वाटत नाही. तसं ते हे भरलेले पराठे असतात थोडेसे नॉर्थ साईडला बघा आलू पराठे वगैरे जे मिळतात ना आपल्याला, ते असे जाड असतात, थिक असतात खूप. पण ते की नाही शेकायला पण ते लोकं खूप तेल पण वापरतात आणि ते काय माहिती ते थोडेसे असे कच्चे वाटतात मला. त्यामुळे नेहमी मी की नाही पराठे थोडे पातळच करते. तुम्हाला जर आवडत असेल तसे तर तुम्ही करू शकताय, पण माझे पराठे नेहमी पातळच असतात, असे म्हणजे जाडसर करत नाही मी. आणि छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि आता त्याला खायला देणार आहे. आहा मंडळी, पराठे, दही आणि त्याच्यासोबत थोडंसं बटर, हे जे कॉम्बिनेशन आहे ना खूपच मस्त आहे. आणि असा सकाळी सकाळी जर नाश्ता मिळाला तर काय, मग दुपारी जेवण नसलं तरी चालतं, पोटभर पराठे खायचे. मस्त असे खरपूस पराठे दिले. आणि थोडीशी काकडी मी माझ्यासाठी तर कट करतेच, म्हटलं त्याला पण देते. फॅनच्या खाली थोडेसे तांदूळ वाळत घातलेत बघा मी, जवळच आहे ते टिपायच्या. आणि टिपाईवर थोडंफार काहीतरी आपण खात असतो तर काही ना काही पडत असते, म्हणून त्यांना व्यवस्थित अगदी टिपाई पुसून घेतला आधी. आणि आता आपलं ताट घेऊन गेला आहे सोहम आमचा की नाही, मी काय पण करत असेल ना तर कधी आपलं आपलं ताट तयार करून घेऊन जातो तो, त्याला काही असं द्यायला लागत नाही हातामध्ये. आणि सकाळ सकाळी की नाही तो रोज नेहमी विचारतो, जेव्हा पण मी ब्रेकफास्ट करते ना तेव्हा विचारतो, आहे आज काय बनवलं आहे. पण जेव्हा इथे तो नसतो ना तेव्हा त्याची खूप आठवण येते. गायूची पण आमच्या आठवण येते मला खूप, पण तिचं खाण्याचे काहीच प्रॉब्लेम नाही, तिथं खूप छान आहे त्यांच्या शाळेमध्ये खाण्याचं वगैरे, खूप त्यांना सगळ्या गोष्टी भेटतात. आणि इकडं ऊन पडले थोडंसं, आम्ही बातम्या बघत बघत तांदूळ सुकत ठेवलेत मी थोडेसे उन्हात. ॲक्च्युली तसं बघितलं ना तर तांदूळ उन्हामध्ये सुकवायचे नाही, त्याचा वेगळा एक स्मेल येतो. पण आता हे जे ऊन आहेत की इतकं काही जास्त लागत नाही, त्यामुळे मी ते उन्हात ठेवलेले आहेत. आणि मंडळी त्याच्यानंतर आम्ही थोडंसं ब्रेकफास्टनंतर थोडा आराम केला आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी आहे. तर आज दुपारच्या जेवणामध्ये काही विशेष नाही आहे, कारल्याची भाजी आहे. तर कारली जी असतात ना ती थोडीशी म्हणजे आतल्या ज्या बिया कोवळ्या असतील ना तर त्या घेतल्या तरी चालतात, म्हणजे काही जण घेतात, मी कधी कधीतरी घेते, रोज नाही घेत. अगदी त्याच्या कोवळ्या, अगदीच कोवळ्या बिया असल्या ना तर त्यातल्या आतल्या काढून टाकत नाही मी बिया. नाचणीची अंबील बनवलेली आहे. आज थोडीशी अशी दाटसर केले. आणि आता कारल्याची भाजी. कारल्याची भाजी करताना थोडंसं मीठ टाकून ठेवते मी. मीठ चोळून ठेवलं की थोडासा त्याचा कडवटपणा कमी होतोय. एक 5 मिनिटाला झाकून ठेवायचं.
आणि थोडंसं याच्यामध्ये मी मसुरीची डाळ घालणार आहे, त्यामुळे भिजत घालते थोडी डाळ. कुंड्यातनं की नाही माती लई झाली, यावर्षी बदलायला पाहिजे होत्या, ते काही बदलायचं झालेलं नाही. असं वाळून गेलं, आज पाणीच घातलं नाही काल, लक्षातच नाही, बिचारे वाळून गेलं. सोमला घाल पाणी. थोडं छान आले बघा हे हळदीचे रोपं. आणि किती छान असं वेल वाढलेले आहे बघा. मनी प्लांट आहे, मस्त आले, मोठी पण झाले. कट करून टाकली होती मी, खूप मोठी झालेली. आणि हे काय जांभळाचं झाड, आंब्याचं झाड कुंडीत उगवलं आमच्या साहेबांनी. ते कुठं घालणार आहेत काय माहिती, म्हणून लावणार आहेत कधीपासून या कुंडीत झाडंही. हे पण आहे गोकर्णाचं वेल, गेला होता वरती बघा, मरलाय जरा, काय माहिती का मरलाय. जास्त कुंड्या नाही आहेत आमच्याकडं. कारल्याची भाजी स्वच्छ धुवून घेतली, आता मी थोडं भाजून घेते तव्यामध्ये. म्हणजे असं भाजून घेतलं ना थोडासा कडवटपणा भाजीचा कमी होतोय. असं गावाकडे आमची बहीण आमची भारती वगैरे करते म्हणून मी पण करते, मला पण माहीत नव्हतं असं भाजून करायचं ते. थोडंसं भाजलं ना तेल टाकून की मग त्याचा थोडासा कडवटपणा कमी होतोय. थोडं तेल टाकूया. आणि हे साखरची पावडर केलेली, काल थोडासा भडंग केला, ती उरलेली थोडीशी म्हणून असंच ठेवले. मी भडंग इकडं आहे, भडंग करून ठेवलाय, काल संध्याकाळी केला होता थोडासा. आवरायचं आहे सगळं मागं पुढं कुठं कुठं काय काय ठेवलंय. आणि हे नवीन औषध आहे माझं शुगरसाठीचं, त्याचं नाव आता मला माहीत नाही काय नाव लिहिलं आहे, काहीतरी आहे याचं साहेबांना माहिती आहे आमच्या.
तर सकाळी आम्ही आज काय खाल्लं रे मग?
पराठे.
पराठे खाल्ले. काय खाल्लेलं पण विसराले मी. पराठे खाल्लेले सकाळी, त्याच्यामुळं. आणि हा काय गेला नाही, त्याचं काही जायचं झालं नाही सोहमचं कांजूरला, म्हणजे ते अजून त्यांचं रिकवरच झालेलं नाही. म्हणजे ते काय म्हणतात ना, सरकारी काम आणि आणि जरा थांब, तशा टाईपमध्ये. आणि एवढं गरम तर व्हायलंय, घामानं बघा केवढा घाम आलाय मला. आणि तो गेला नाही. म्हटलं आता दुपारी काय करायचं, सकाळी एवढं हेवी खाल्लंय तर आता कारल्याची भाजी खाल्ली पाहिजे. सोमला आमच्या आवडत नाही, म्हणजे खातो तसा तो, पण म्हणले त्याला मी आता सकाळी हे खाल्लंयस तर मग आता कारल्याची भाजी खा माझ्याबरोबर. ठीक आहे बोलला. मग आता कारल्याची भाजी आणि jwarichi bhakri करणार आहे, चांगली पण लागते. नाचणीची केली असती पण नाचणीचं पीठ संपलंय त्याच्यामुळं, कारण की मग जेवढंसं पीठ होतं ना थोडंसं ते आंबील बनवले नाचणीचे. मग आता भाजलंय, आता ह्याला मी थोडंसं लसूण, कांदा, टोमॅटो असं घालून आणि ही डाळ भिजलेली आहे हे सगळं घालून फोडणी घालून घेते. तर मैत्रिणींनो, आजकाल सलाद खूप खाते मी, तर जास्तच खाते <laughs> जेवणाच्या आधी सलाद. सलाद म्हणजे आता जसं शुगरचं हे झालं आहे, आधी पण खायचो पण एवढं नाही, पण आजकाल सलाद खाण्याचं खूपच प्रमाण वाढवले मी. म्हणजे आपलं काकडी, टोमॅटो, गाजर, कांदा किंवा कधीतरीच बीटरूट. बीटरूट नाही आणत जास्त, थोडंसं गोड असते त्याच्यामुळं. आणि सोमला म्हटलं मी इकडं भाजी फोडणीला घालते, तू सलाद सगळं कापून घे. पोरं आमची मदत करतात बरं का कधी पण. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींना पोरांना पण आपण किचनमध्ये घेतलं की त्यांना पण आपण भाज्या कशा बनवतो, काय कसं करायचं, कापायचं कसं, कधीतरी मग असं माहिती होतं आहे. नाहीतर मग बोटं कापून घेतात पोरं, चाकून तर पक्का कापून घेतात. आमच्या डॉलून बऱ्याच वेळा कापून घेतले, पण ती आत्ता बरंच इथं आली ह्या सुट्टीला आली ना ह्या वेळेला, तेव्हा बरंच काय काय शिकली, भाकरी पण करायला शिकली, म्हणजे बा कांदा कसा कापायचा बारीक ते शिकली. त्याच्यामुळं की नाही पोरांना अशी छोटी छोटी कामं लावत राहायला पाहिजे, त्यामुळं पोरांना पण थोडी आवड निर्माण होते आणि म्हणजे त्यांना पण भारी वाटते मग करायला असं कधीतरी, आणि कंटाळा करत नाहीत मग पोरं शिकतात. आणि मग इकडे फोडणी घालून घेते. सोम आपला गाजर की नाही त्या ह्यानं कापत होता, म्हणजे ते बटाट्याचं चिप्स करायचं असतं ना ते त्यांना कापून घ्यायला लागलं आहे. आणि मी इकडं फोडणी घातलेली आहे, जे लसूण घातला आहे थोडासा आणि जिरं मोहरी घातलेलं आहे आणि कांदा घातला आहे. आणि सोमला म्हटलं थोडंसं मला बारीक असा टोमॅटो कापून दे भाजीमध्ये घालायसाठी, म्हणून तो कापून द्यायला लागला आहे. सोमनं बघ केवढा बारीक टोमॅटो कापला. प्रॅक्टिस झाली का सुमो <laughs> करून करून स्वयंपाक?
बारीक कापायला असं मधनं हे घालायचं आणि कापायचं, बारीक येतोय.
भाजीमध्ये घालायला टोमॅटो कापून दे बारीक. आता कांदा भाजत आला आहे, आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. त्याच्यामध्ये काही जण लिंबू पण घालतात किंवा आमचूर पावडर घातली तरी चालते.
सलाद कापतोय तो. डाळ जरा परतून घेते आधी. मसाले घालूया, जराशी हळद, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, आणि मीठ. आता वाफेवरती हे शिजवून घ्यायचं आहे. मी थोडंसं परतून घेतलं आहे आणि वरती ताट ठेवणार आहे आणि ताटामध्ये पाणी घालणार आहे. अगदीच लागलं तर घालायचं, नाही तर कडू होते भाजी. चला आता गरमागरम भाकरी करून घेऊया. आणि ज्वारीचं पीठ मी कालच आणलेलं, 1 किलो आणते, जास्त आणत नाही, कारण की आता आम्ही दोघंच असतोय, हे सोमच्या बाबांनी मी, तर आम्हाला काही जास्त लागत नाही. 2 भाकरी आहेत आणि त्याच्यासाठी एक, माझ्यासाठी एक, त्यामुळं की नाही पिठं वगैरे जास्त आजकाल दळून आणत नाही मी. पूर्वी कसं 5-5 किलो दळून आणायची, ज्वारीचं तांदळाचं सगळं, तर यात खूप सारं दळून आणत नाही. नेहमी आता सवयच झाली मला थोडं थोडं करून आणायची दळून. आता आज ज्वारीच्या भाकरीच्यासाठी करते मी, की तांदळाचं पण पीठ नाही आहे माझ्याकडं आणि नाचणीचं पण पीठ नाही आहे. आणि ज्वारीची भाकरी छान लागते. तसं तर आमच्याकडे ज्वारीची भाकरी त्या तांदूळ मिक्स करूनच करतात. आजकाल लोकं म्हणजे ज्वारीची भाकरी खायला लागलेत. पूर्वी तर खूप कमी, म्हणजे मला लहानपणी आठवत नाही की आम्ही ज्वारीच्या वगैरे भाकरी खाल्लेल्या आहेत. आम्ही जास्तीत जास्त नाचणीची आणि तांदळाची ही 2 पिकं आमच्याकडे जास्त होतात, त्यामुळे त्याच भाकरी आमच्याकडे खाल्ल्या जातात. आणि शुगरसाठी तसं तर ज्वारी पण चांगली आहे आणि नाचणी पण चांगली आहे, म्हणून माझं चाललं आहे ते. मग तांदळाच्या भाकरी आजकाल करत नाही मी. तांदळाच्याच भाकरी जास्त असायच्या आमच्या घरी, पण आता मी थोडंसं कमी केले ते. मुलं आली तर कधीतरी करते किंवा ह्यांच्यासाठी पाहिजे असेल तर कधीतरी करते. आता गरम पाणी घालून की नाही अगदी छान असं मळून घ्यायचं. ताजं पीठ असेल तर गरम पाणी घालायची काही गरज नाही, पण थोडासा चिकटपणा येतो आणि भाकरी अगदी पातळ थापली जाते. आणि ही जी ज्वारीची भाकरी असते ना ती अगदी मीडियम गॅसवरती भाजायची, हाय फ्लेमवरती कधीच भाजायची नाही. मी आणि सोमचोबा आम्ही दोघंजण एकदा की नाही इथं बाहेर जेवायला गेलतो आणि तिथे तिने ज्वारीची भाकरी आम्हाला दिली होती. तुम्हाला सांगते इतकी ती जाड भाकरी होती, ती असू दे जाड पण ती किती भाजलीच नाही ती, म्हणजे तिने इतक्या हाय फ्लेमवरती ती भाकरी भाजली होती. आणि माझा असा अनुभव आहे की ज्वारीची भाकरी ही तुम्ही जरासं मीडियम फ्लेमवरतीच भाजला ना तर चांगली भाजते, नाही तर ती जळते आणि जळली ना तर इतकी जळकट लागते. आणि आमच्या घरात बिलकुल अशी जळलेली भाकरी आवडत नाही, सगळ्यांना अशी अगदी पातळ भाकरी आणि अशी म्हणजे चांगली भाजलेली पाहिजेत, जरा अशी ती कच्ची भाकरी कोणालाच आवडत नाही, जळकट तर बिलकुलच आवडत नाही.
भाकरी हा प्रकार आहे की नाही, हा सतत करत राहायला पाहिजेत, कारण की कुठली पण गोष्ट आपण सतत करत राहिलो तरच शिकतोय. भाकरी अगदी छोट्या छोट्या करायला शिकायचं. जर तुम्ही नवशिके असाल ना तर अगदी छोट्या छोट्या करायच्या, खूप मोठ्या करायच्या नाहीत, पण पातळ भाकरी नेहमी करायला शिकायची. आणि जेव्हा भाकरी टाकतो ना आपण तेव्हा पाणी लावून घ्यायचं आणि थोड्या वेळानं एक 10 सेकंड, 10-20 सेकंड थांबून की नाही थोडं सुकलं की मग ती परतून घ्यायची. दुसरी बाजू की नाही मीडियम गॅस ठेवून असं व्यवस्थित भाजून घेतली ना की मग असं आपण पलटलं तर छान अशी भाकरी भाजते. मला तव्यामध्ये भाकरीला असा फुगा व्यवस्थित काढता येत नाही, त्यामुळे मी गॅसच्या फ्लेमवरती काढते. काही जणांच्याकडनं असं ऐकले मी की फ्लेमवरती भाकरी भाजायचं नाही, काय माहिती ह्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे, पण असं ऐकलं आहे मी की भाजू नये. मला तर असं काय वाटत नाही असं काही भाजू नये वगैरे, पण कोणाला माहिती असेल अजून तर सांगू शकताय. असे छान भाकरी करून घेतलेल्या आहेत मी आणि मस्त आता जेवायला घेणार आहोत. सोहम आणि मी दोघंच आहोत, ह्यांनी काय नाही आहेत. मिरचीचा ठेचा आणि भाकरी किंवा माशाचं कालवण आणि नाचणीची भाकरी हे माझं फेवरेट कॉम्बिनेशन आहे लहानपणापासूनचं. आज आम्ही टीव्हीवरती की नाही CID लावले, सोहमनं CID लावले, खूप दिवसांनी सोनी लिव्हवरती लावले CID. आणि ही आहे कारल्याची भाजी आणि ह्या भाकरी आहेत. 3 करू नयेत म्हणून मी 4 केलेल्या आहेत भाकरी. हे जरा आता ऑड वाटते बघायला आहे ना सुमो, आता ह्याच्यापेक्षा काय ॲडव्हान्स आलंय. तर आज तुम्ही जेवणामध्ये काय काय बनवले दुपारच्या जेवणामध्ये? असं आता आम्ही दोघं TV बघत मस्त जेवणार आहोत. लोणचं घेतलेलं आहे आंब्याचं, आता संपत आलं आहे. सोहमकडे एक बरणी आहे, हे मी प्लास्टिकच्या बरणीत आहे, आता थोडंसंच राहिलं आहे म्हणून काचेच्या बरणीत काय मी ते काढून ठेवलेलं नाही.
और ये तीसरी। जबकि मीरा ने फोन करके बताया था कि उसके हस्बैंड और उसके नौकरों को छोड़ा।
आमचा हॉलमधला फॅन आहे ना तो कधी कधी खूप आवाज करतोय. त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला तो आवाज ऐकू येत असेल, फटफट फटफट फट. कधी इतका कंटाळा येतो ना, कधी कधी अजिबात आवाज करत नाही आणि एकदा तर खूप त्याचा आवाज येतो. चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
कुछ तो गड़बड़ है दया.